चे रोखपाल अनिल मुनिधर बनसोडे हे तीस तारखेला दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोटफुको कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हाफसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा दाग दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकी सांगण्याबाबत सूचित केलेले होते त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि पी एस आय धाकराव यांच्या नेतृत्वामध्ये दोन्ही पत्र तयार करण्यात आले होते सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण सी सी टी फुटेज आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <coughs> केल्याची कबुली दिलेली आहे पुण्यात सचिन वायदंडे शुभम मुळस्कर अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांच्याकडून पुण्यात गेलेले गे तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे